श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची आणि तुझ्या बंद नशिबाचे द्वार उघडण्याचे आशीर्वाद घेऊन आलेली संधी आहे. जर तू या संधीचा स्वीकार करण्यास तयार असशील तर होय म्हणून या संदेशाचा स्वीकार कर. जे कोणी माझे प्रिय बाळ पुढील काही मिनिटे या संदेशाचा स्वीकार करतील त्याच्यावर माझे आशीर्वाद निरंतर वर्षाव करतील. देव म्हणतात, बाळा, चिंता कसली करतोस? सर्व काही तुझ्या देवावर सोपवून निश्चिंत राहा. चिंतामुक्त होशील आणि तुझ्या कार्यात तुला गती देखील प्राप्त होईल. तुझ्या जीवनाचा कार्यभाग वाहण्यास तुझा देव समर्थ आहे. जर तू या क्षणाला हा संदेश ऐकत असशील तर तुझे कल्याण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहेत. नाम घेत असताना तू जरी मला पाहत नसशील पण मी तुला पाहतो आणि तुझे संरक्षण देखील करतो. तुझ्या दिशेने माझे आशीर्वाद येत आहेत. काही अद्भुत चमत्कार घडणार आहेत, त्यासाठी सज्ज हो. देव म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तितके तितके नामस्मरण कर. नामस्मरणाचा महिमा तुला सांगितला आहे. मग तुला हे माहीत आहे की नामस्मरणच सर्वात श्रेष्ठ आहे. भगवंताच्या जवळ राहण्याचा एकमात्र मार्ग म्हणजे नामस्मरण. जर तुम्ही नामस्मरण पूर्ण श्रद्धेने, भक्तीने आणि खूप काही अंतःकरणातून करत असाल तर तुमच्यासमोर कितीही मोठी समस्या असली त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग तुम्हाला दाखवले जातील. बाळा, नाम घेत घेत देह बुद्धी एकत्र होते, सर्व काही विचार एकत्रित होतात. त्यामुळे नामाचा महिमा जाणावा. नाम सतत परमेश्वराचे ओटी असताना सर्व काही चिंता व्यर्थ आहेत. चिंता करू नका, फक्त नामस्मरण आणि अखंड विश्वास ठेवा.
मी कोण आहे हे जाणण्यासाठी नामस्मरण करत राहा. प्रभूचे, देवाचे नामस्मरण करत असताना तुमच्या चिंता, व्यथा, काळजी, संकटे दूर तर होतीलच, पण तुम्ही नामात असताना देव तुम्हाला दर्शन देखील देतील. जर तुम्ही देवाचे दर्शन करू इच्छित असाल तर नामाचा महिमा जाणावा, अखंड नामस्मरण करत राहावे, त्या नामात दंग व्हावे. तुम्ही जर सुरुवातीलाच नामामध्ये दंग होत असाल, जर तुमचे ध्यान चिंतन देवाकडे लागत असेल तर तुमच्या इतका भाग्यशाली इतर कुणीही नाही. थोडा वेळ लागेल. कधी कधी कुणाला नाम घेत असताना परमेश्वर परीक्षा पाहतील, भगवंत परीक्षा पाहतील की तू किती वेळ नाम घेतोस, तुझ्या मनात माझ्याविषयी किती श्रद्धा, प्रेम आणि भक्ती आहे. जर तुम्ही या परीक्षेत उत्तीर्ण झालात आणि तुम्ही सतत देवाचे नामस्मरण करत असाल तर अंतर्मनातूनही नामस्मरण घडून येईल. त्यासाठी तुम्ही उच्च कोटीचे नामस्मरण करणे अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही अत्यंत श्रद्धेने नामस्मरण कराल तेव्हा तेव्हा भक्ती वाढेल, खूप काही श्रद्धाही वाढेल. मग आपोआप मनातूनही एकसारखे नामजप सुरू राहील, त्यात खंड पडणार नाही. पण ही अवस्था प्राप्त करण्यासाठी तुम्हाला अखंड विश्वास आणि अखंड मनातून नामस्मरण करणे आवश्यक आहे. नाम घेता घेता देहाचा आणि स्वतःचाही विसर पडतो. ती अवस्था कठीण आहे. प्राप्त करण्यासाठी तुम्हाला अवघड वाटत असेल, पण जर तुम्ही निरंतर अभ्यास करत राहिलास तर काहीही अशक्य नाही. तुझा देव आज तुझ्यापुढे येऊन तुला खूप काही महत्त्वाचे सांगत आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहे त्यावर माझी कृपा निरंतर राहील. त्याच्या मुखात माझे नामस्मरण अखंड राहील. देव म्हणतात, बाळा, जसे अंधाऱ्या रात्री तुम्हाला एखादा दिवा अत्यंत प्रकाश देतो, त्याचप्रमाणे नाम तुम्हाला तुमच्या अंधाऱ्या आयुष्यात प्रकाशाचे कार्य करतो. तुम्ही जितके नामस्मरण कराल तितकेच तुम्ही अध्यात्मात अधिक शक्तिवान, भक्तिवान व्हाल. तुम्हाला तुमचे दुःख क्षणिक वाटू लागतील आणि देवाचे नाम प्रिय लागू लागेल. देवाची भक्ती करणे, त्यात मन लागणे हे भाग्याचे लक्षण आहे. तुम्ही तुमचे इतरत्र कार्य करत असतानाही देवाची भक्ती करू शकता. नाम जपाला कुठलेही बंधन नाही, कुठलीही बाधा नाही. तुम्ही कुठलेही कर्म करत असताना, दैनंदिन कार्य करत असताना, जसे स्वयंपाक बनवताना किंवा इतर छोटी मोठी कामे करत असताना तुम्ही मनोमन नामस्मरण करू शकता. त्यासाठी कुठलेही बंधन नाही. जेव्हा तुम्ही ही सवय लावाल तेव्हा सर्व काही शुभच शुभ तुम्ही तुमच्या कार्यात प्राप्त कराल. जे काही अवघड वाटत होते ते अगदी सोपे होईल, सहज होईल आणि तुम्हाला नाम जपामुळे ते कार्य केल्याचा थकवाही जाणवणार नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद हे तुझ्यावर वर्षाव करण्यासाठी आहेत. आजही मी तुझ्यापर्यंत येऊन तुला सुखाचा, आनंदाचा आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. तुझी तळमळ थांबेल. तू ज्या शोधात आहेस ते तुला मिळेल. देव म्हणतात, बाळा, जसे अंधारात चालताना काठी आधार बनते त्याचप्रमाणे जीवन कठीण असले तरीही त्यात नामस्मरण करत असताना तुम्हाला ती आधाराचे कार्य करते. देव म्हणतात, बाळा, ज्यांच्यामध्ये अभिमान आहे त्यांनी जर नामस्मरण केले तर त्यांच्यातून ते अगदी जसे अग्नीच्या बाजूला लोणी ठेवल्यास ते वितळते त्याचप्रमाणे अहंकार वितळून जातो. जर तुम्ही ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय म्हणा. तुम्ही तुमच्या याच आयुष्यात जे जे हवे आहे ते ते प्राप्त कराल. निशंक मनाने जे कोणी स्वामी भक्त या क्षणाला हा संदेश ऐकत आहेत त्यांच्या स्वामी माऊली सर्व काही इच्छा पूर्ण करोत. त्यांच्या आयुष्यात त्या त्या ठिकाणी सुख, संपन्नता, आनंद भरोत. ज्या ठिकाणी आतापर्यंत ज्या जागा रिकाम्या होत्या तिथे ते प्रेम भरोत, तिथे ते आनंद भरोत आणि ते सर्व काही तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला मिळो. स्वामी माऊली तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करोत हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.